नसरापूर ग्रामपंचायतमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीचा शेतकऱ्यांना फटका. दोन शेतकऱ्यांची घरे उद्ध्वस्त तर शेती पिकाचे नुकसान. पूर्वमोसमी पावसाच्या वादळाने आणि गारपिटीने कर्जत तालुक्याला पुन्हा मंगळवारी मोठ्या प्रमाणात झोडपले. नसरापूर ग्रामपंचायतमधील दोन घरे उद्ध्वस्त झाली तर उन्हाळी राजनाल्याच्या पाण्यावर लावलेल्या शेतीचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाले. कर्जतमध्ये 13 तारखेला निवडणुकीचे पडघम वाजायला सुरू झाले आणि त्यातच संध्याकाळी मोठ्या प्रमाणात गडगडाटासह वादळी वाऱ्याने पावसाळा सुरू झाला. यामुळे ग्रामपंचायत भागातील तब्बल 15 विद्युत पुरवठा करणारे खांब कोसळले आणि त्यामुळे चांधई तसेच आसपासच्या सर्व गावातील लोकांची विजेअभावी अत्यंत दयनीय अवस्था झाली. सोमवार ते बुधवार कोणत्याही प्रकारचे विद्युत उपकरणे चालू न झाल्याने पिण्यासाठी पाणी आणि लोकांचे मोबाईल यात देखील चार्जिंगची समस्या उद्भवली. 3 दिवस पूर्ण परिसर काळोखाच्या मिठीत गडप झाला होता. लोकांना प्यायला तसेच अंघोळीलाही पाणी नव्हते. परंतु महावितरणाचे कर्मचारी तसेच चांदई गावातील सरपंच, सदस्य आणि गावातील लोकांनी अथक मेहनत घेत लोकांना पाणी पुरवठा केला, विद्युत पुरवठा पूर्ववत केला. त्यामध्ये सरपंच तसेच गावातील ग्रामस्थ निवृत्ती बागडे, सदस्य अंकुश बागडे यांनी जनरेटर लावून गावातील स्त्रियांना पाणी पुरवठा केला. त्याचप्रमाणे याच भागातील बऱ्याच ठिकाणी अत्यंत मोठ्या अशा गारांचा वर्षाव मंगळवारी सायंकाळी झाला. एवढ्या मोठ्या गारा वेचायला अनेक आबालवृद्धांनी रस्त्यावर गर्दी केली, परंतु या गारांच्या माऱ्याने अनेक लोक जखमी देखील झाल्याचे कळाले. तसेच अनेकांच्या घराची पत्रे उडाली. शेतकरी वर्गाने लावलेल्या भातपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन अक्षरशः पावसाच्या पाण्यात कापलेले भातपीक वाहून गेले आणि हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याची भावना लोकांनी निर्माण झाली. नसरापूर आणि चांधई येथील शेतकऱ्यांची घरे देखील उद्ध्वस्त झाली. सरकार तसेच प्रशासन याकडे लक्ष देऊन या गोष्टीचा पंचनामा करून सर्व शेतकरी वर्गाला दिलासा देतील अशी अपेक्षा सर्व शेतकरी वर्गाची आहे.